नमस्कार मित्रांनो, पॅन केवळ 10 अक्षरं नाहीत तर तुमची आर्थिक कुंडली आहे. प्रत्येक अक्षराचा अर्थ समजून घ्या, अन्यथा होईल नुकसान. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपण आपल्याकडे अनेक प्रकारची कार्ड बाळगत असतो, पण यातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे पॅन कार्ड. पॅन कार्ड म्हणजे केवळ प्लॅस्टिकचा तुकडा नाही, तर ते तुमचं फायनान्शियल आयडेंटिटी कार्ड आहे. यावरच्या प्रत्येक कॅरेक्टरला एक अर्थ असतो. पॅन कार्ड म्हणजे permanent account number. Income tax भरण्यापासून ते बँक खातं उघडण्यापर्यंत, मालमत्ता खरेदीपासून ते मोठी गुंतवणूक करण्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी पॅन कार्डची गरज असते. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या पॅन कार्डवर लिहिलेली 10 अक्षरं काही साधीसुधी अक्षरं नाहीत, त्यांना एक वेगळा अर्थ असतो. आपल्या ओळखीशी निगडीत सिक्रेट कोड असतात. त्यामुळे जर तुम्हाला हे कोड समजले नाहीत किंवा पॅन कार्डच्या महत्त्वाकडे दुर्लक्ष केलं तर तुम्हाला भविष्यात अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. पॅन कार्डावर कार्डधारकाचं नाव आणि जन्मतारीख लिहिलेली असते, परंतु पॅन कार्डच्या नंबरमध्ये तुमचं आडनावही असतं. पॅन कार्डाचं पाचवं डिजिट तुमचं आडनाव दर्शवतं. इन्कम टॅक्स विभाग कार्डधारकाच्या आडनावालाच आपल्या डेटामध्ये नोंद करून ठेवतं. यासाठीच अकाउंट नंबरमध्ये त्याची माहिती असते. याची माहिती टॅक्स डिपार्टमेंट कार्डधारकाला देत नाही. पॅन कार्ड क्रमांक हा 10 अंकी खास क्रमांक आहे, जो लॅमिनेटेड कार्डच्या स्वरूपात येतो. जे लोक पॅन कार्डसाठी अर्ज करतात त्यांना आयकर विभाग ते जारी करतो. पॅन कार्ड बनवल्यानंतर त्या व्यक्तीचे सर्व आर्थिक व्यवहार विभागाच्या पॅन कार्डशी लिंक केले जातात. यामध्ये कर भरणा, क्रेडिट कार्डद्वारे होणारे आर्थिक व्यवहार हे सर्व विभागाच्या देखरेखीखाली होत असते. या नंबरच्या सुरुवातीचे 3 डिजिट इंग्रजी अक्षरं असतात. हे AAA पासून ते ZZZ पर्यंत कोणतेही असू शकतात. सध्या सुरू असलेल्या सिरीजनुसार ते ठरवले जातात. विभाग आपल्याप्रमाणे ते ठरवत असतं. पॅन नंबरचं चौथं डिजिटही एक अक्षर असतं, परंतु ते कार्डधारकाचं स्टेटस सांगतं. यामध्ये चौथं डिजिट पुढीलपैकी काहीही असू शकतं. पी म्हणजे सिंगल पर्सन, एफ म्हणजे फर्म, सी म्हणजे कंपनी, ए म्हणजे असोसिएशन ऑफ पर्सन, टी म्हणजे ट्रस्ट, एच म्हणजे हिंदू अनडिवायडेड फॅमिली, बी म्हणजे बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल, एल म्हणजे लोकल, जे म्हणजे आर्टिफिशियल ज्युडिशियल पर्सन, जी सरकारसाठी. पॅन कार्डाच्या पाचव्या डिजिट म्हणजे इंग्रजी अक्षर असतं. ते तुमच्या आडनावाचं पहिलं अक्षर असतं. यानंतर पॅन कार्डात चार क्रमांक असतात. ते 0001पासून ते 9999पर्यंत कोणतेही असू शकतात. तुमच्या पॅन कार्डाचे नंबर सिरीज दर्शवतात. याचं अखेरचं डिजिट एक अल्फाबेट असतं, जे कोणतंही लेटर असू शकतं. दरम्यान आर्थिक व्यवहारांसाठी पॅन कार्ड आवश्यक आहे. तुम्ही तुमचा पत्ता बदललात तरी पॅन कार्डाचा क्रमांक बदलत नाही. पॅन कार्ड हे एका आयडीच्या स्वरूपातही तुम्ही वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.